हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी छोट्याशा कापडापासून मस्त असा पाऊच बनवणार आहोत आणि या पाऊचचा शेप थोडासा वेगळा आहे. असे पाऊच मला मार्केटमध्ये कुठेही विकत मिळणार नाहीत. तुम्हाला असे वेगवेगळ्या पॅटर्नचे पाऊच आवडत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा पाऊच कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या पाऊचला स्टँडिंग पाऊच बोलतात. हा पाऊच उभा सुद्धा राहू शकतो आणि तुम्ही उभा असतानाच त्यामधून पाहिजे ते काढू शकता. असे युनिक पॅटर्न तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत, ते फक्त आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला बघूयात हा पाऊच कसा बनवायचा ते. हा पाऊच बनवण्यासाठी मी 10 इंच बाय 9 इंच असं कॉटनचं कापड घेतलेलं आहे. सेम मेजरमेंटमध्ये कॅनव्हास आणि अस्तरसुद्धा घेतलेला आहे आणि अजून दोन छोटे कापडाचे तुकडे लागणार आहेत आणि पाऊचला लावण्यासाठी आपल्याला एक चेन लागणार आहे. अगोदर आपण कॅनव्हासवरती कॉटनचं कापड ठेवून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे किंवा तुम्ही शिलाई नाही मारली तरी चालेल. आणि आपली जी आता 10 इंचाची साईड आहे त्या साईडला आपण अशा पद्धतीने चेन लावून घ्यायची आहे. चेन लावून झाल्यानंतर आपण चेनच्या दुसऱ्या साईडला दुसरी साईड ठेवायची आहे आणि पुन्हा त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आपण कापडाच्या दोन्ही साईडला चेन लावून घेतलेले आहे. तर आता आपण अस्तर लावायचं आहे. तर अस्तर लावताना अगोदर आपण चेनच्या वरच्या साईडला पण अस्तर लावायचा आहे. आता चेनला एका साईडून अस्तर लावून झाल्यानंतर अस्तरची दुसरी साईड चेनच्या दुसऱ्या साईडवरती ठेवायची आहे आणि पुन्हा आपण शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर आपण चेनच्या एका साईडला अस्तर लावलं होतं, आता आपण चेनच्या दुसऱ्या साईडला अस्तर लावायचं आहे. चेनला दोन्ही साईडला अस्तर लावून झाल्यानंतर हे आपलं अशा पद्धतीने दिसेल. आता आपण याच्यामध्ये हात घालून हे सरळ करून घ्यायचं आहे. आपल्या पाऊचला थोडासा कडकपण येण्यासाठी इथे मी स्कॅनर्स वापरलेला आहे. तुम्ही स्पंज वापरला तरी चालेल किंवा तुम्ही धान्याची गोण वापरली तरी चालेल. तुमच्या घरात जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही वापरलं तरी चालेल. कापड सरळ करून झाल्यानंतर अस्तर आपलं चेन लावताना मध्ये मध्ये येऊ नये म्हणून आपण अस्तरवरती आता दाब शिलाई देणार आहोत. तर चेन ओपन करून आपण अशा पद्धतीने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपण एका साईडला दाब शिलाई दिलेली आहे, आता आपण दुसऱ्या साईडला दाब शिलाई द्यायची आहे.
दाब शिलाई दिल्यामुळे आपलं कापड खाली असं एका साईडला जातं, म्हणजे आपण पण पाऊच बनवू त्यावेळी चेन लावताना आपलं कापडमध्ये येणार नाही, त्यामुळे आपण अशा पद्धतीने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपण पाऊचची अशा पद्धतीने घडी घालायची आहे जेणेकरून चेन आपली मध्यभागी येईल. त्यानंतर आपण हे अंतर किती आहे हे मोजायचं आहे. तर हे अंतर आपलं 4 इंच आलेलं आहे, म्हणजे टोटल आपलं अंतर 8 इंच आहे. तर आपण 2.5 इंचाचा छोटासा चौकोनचा तुकडा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या चौकोनच्या चारही बाजू मोजून 8 इंच अंतर होईल. तर चौकोनचा बरोबर असा मध्य घ्यायचा आहे आणि चेनवरती ठेवून एका साईडलाच फक्त आपण शिलाई मारायची आहे.
हा चौकोन बनवताना मी दोन्ही साईडला कॉटनचं कापड वापरलेला आहे आणि मध्ये डबल कॅनव्हास वापरलेला आहे, म्हणजे आपला मधला बेस थोडासा जाड होईल आणि आपला पाऊच उभा राहण्यासाठी मदत होईल.
चौकोन एका साईडला लावून झाल्यानंतर हा पाऊच आपण उलट करायचा आहे आणि आता आपण हा चारी बाजूने हे चौकोन लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा चौकोन थोडासा एक्स्ट्रा वाटत असेल तर थोडासा कट करायचा आहे. मला अगदी हलकासा एक्स्ट्रा वाटत होता त्यामुळे मी अगदी थोडासा कट केलेला आहे. आणि आता अशा पद्धतीने आपण चौकोन सगळीकडून लावून घ्यायचा आहे. चौकोन जोडून झाल्यानंतर आपण हे सरळ करून घ्यायचं आहे. आणि आता आपण दुसरी साईड कशी जोडायची हे बघूयात. तर दुसरी साईड जोडण्यासाठी अगोदर आपण याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने त्याची घडी घालून घ्यायची आहे आणि आपण त्याच्यावरती आता शिलाई मारायची आहे. घडीवरती शिलाई मारून झाल्यानंतर दुसरा छोटासा कापडाचा तुकडा घ्यायचा आहे, तो या पट्टीवरती ठेवून डबल फोल्ड करून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता आपला पाऊच तयार आहे.
तुम्ही याच्यासाठी पेन, पेन्सिल वगैरे ठेवू शकता. ह्याच्यामध्ये जर कचरा झाला तर तो कचरा आपण सहज अस्तरवरती करून साफ करू शकतो. या चौकोनला आपली चांगली फिनिशिंग येण्यासाठी आपण चौकोनला छोटे छोटे कट देणार आहोत आणि थोडेसे कोपरेसुद्धा कट करायचे आहेत. आता आपण हा पाऊच सरळ करून घेऊयात. तर बघा, मस्त आपल्या फिनिशिंगमध्ये पाऊच तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला पाऊच बघायचे असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये असे छान छान पाऊच बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.